सर्व पत्रकार नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे काल काही बालिश यात्रा कमिटीतील लोकांनी काही आमच्यावर आरोप केले या आरोपांचं खंडन करण्यासाठी आणि हे चुकीचे आरोप आहेत याची पूर्ण कागदोपत्री माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे पहिल्यांदा म्हणजे ही यात्रा कमिटी एकोणीसशे बावन्नला कैलासवासी विठ्ठलराव बाबासाहेब पाटील माजी नगराध्यक्ष त्यांनी एकोणीसशे बावन्न यात्रा कमिटी स्थापना केली त्याचं रजिस्टर सरवीर आबा पाटील यांनी केलं त्यानंतर ह्या यात्रा कमिटीतल्या लोकांनी असे आरोप केले गेले की ही यात्रा कमिटी त्यावेळी अस्तित्वातच नव्हती त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीपासून यात्रा कमिटी रजिस्ट्रेशन केले तोही मी मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पुरावा दाखवला आहे मंदिरामध्ये त्यानंतर ही नवीन यात्रा कमिटी का आज यात्रा करते ही लोकांच्या जो वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो दो एक दोन हजार चोवीस रोजी नाथ मंदिरात जी बैठक यात्रेची पार पडली त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी खीरचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिराला गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा आम्ही काही हे करणार नाही आणि यात्रा करायला तुम्ही भरून दाखवा भरवा यात्रा असं आम्हाला सांगण्यात आलं ठीक आहे म्हटलं यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हे सगळं चालू करूया म्हणून आम्ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती खीरजा प्रसाद आणि थोडे प्रथमवर्षी कार्यक्रम घेतले त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चालले आहेत त्यांच्या पायाकांशी जे अक्षरशः वाळू सरकले की यात्रा एवढी मोठी नवीन प्रमाण नवीन यात्रा कमिटी घेत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडी वसूल करताय तुम्ही लोकांना करता दमदाटी करून वर्ग गोळा करताय तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः विटानगरीवर दरोडा घात तुम्ही जी आमच्या कोटे आरोप करताय तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो यांचे पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते शंकर पाटील आणि त्यावेळेचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती त्या तक्रारी दखल घेऊन मान्य धर्मदा आयुक्त ही तक्रार त्यावेळेचे नगराध्यक्ष सायजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती तर पुणे आयुक्त यांनी अठरा दोन दोन हजार अठरा दोन एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आदेश पारित केला जे पब्लिक फोर ऑब्लिक एट नाईन आणि अठराशे अडतीसने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायद्या एकोणीसशे पन्नास कलम सहासष्ट सदुसष्ट व छत्तीस वन आणि कलम त्र्याऐंशी नुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतः अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर पाचशे सतरा ऑब्लिक एक्क्याण्णवने दाखल केली असा हा पुरावा आहे आणि तुम्ही कुणावर आरोप करताय तुमच्या वडिलांच्यावर हे आरोप झाले आज तुमच्यावरही वेळ आहे आज पंचवीस पंधरा तारखेला मान्य कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही त्या केसमध्ये त्यांनी जे घोटाळे केलेले आहेत आपल्या यात्रा कमिटीच्या मायनी रोडला चार कुंटे जागा आहे त्या जागेची आज कोट्यावधीची वॅल्यू व्हॅल्यू आहे जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये कुंटेची जमीन आहे ती जमीन यांनी सोळा लाख रुपयाला विक्री केली संदीप पाटील नामक ही सोळा लाख रुपयाला विक्री केली त्याचा विक्री करून यांनी स्वतःच्या स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले त्याचाही तुम्हाला या ठिकाणी मी पुरावा दाखवतो हा बघा पुरावा आहे स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले मान्य अध्यक्ष सदेशिव भाऊ अहमदराव पाटील साहेब हा सोळा लाख रुपयाच्या सेगीने स्वतःच्या खात्यावर घेतला ही जागा कोणाची तर यात्रा काय जागा पैसे कोण घेते स्वतः त्यावेळी कोट रुपयाला काय तुम्ही होवा त्यावेळी झालेला आहे आणि सोळा लाख रुपये या ठिकाणी दाखवलेले आहेत म्हणजे सगळे खोटे आरोप करायचे आमच्यावर आम्ही दमदाटी करून वसुली करतोय हे करतोय अहो तुम्ही राक्षस दरोडा घातला आणि विठ्या नगरीची या नादबाची जमीन तुम्ही विक्री केली हे जे सगळे पुरावे आहेत या ठिकाणी आणि आज ते संदीप पाटील तिथं कॉन्ट्रॅक्टर राहतात त्यानंतर नागरी हक्क संघटनेने त्याच्यावर एक तक्रार दाखल केली सांगली आयुक्तांजवळ त्याचा तक्रारीच्या भीतीपोटी तुम्ही ती ही ही, जमीन परत माघारी घेतली परत तुमच्याच खात्यातून तो चेक संदीप पाटील यांना देण्यात आला नंतर आज तिथं अशी परिस्थिती आहे आपल्या विठ्या नगरीचं दुर्दैव आहे की आज आपल्याकडे ते पैसेही नाहीत ती जमीनही नाही तिथं ते संदीप पाटील कॉन्ट्रॅक्टर आज जंग बंगला बांधून राहत आहेत सगळ्या विट्यातील लोकांनी जाऊन तिथं पाह म्हणजे जमीन पण गेली पैसा पण गेला आणि सगळंच गेलं दोन एक वर्ष तुम्ही या पैशाचा वापर केला आणि ते पैशेनंतर त्याचं काय झालं काय नाही हे तुम्हाला पंधरा तारखेला कोल्हापूरच्या आयुक्तांतर मदयाच्या आयुक्त साहेबांसमोर सगळं सांगावं लागणार आहे हे केस आम्ही सगळी दाखल केली तुम्हाला एक माहिती सांगतो हे म्हणतात यात्रा दुसरी करा ठीक आहे दुसरी यात्रा करायला गेल्यावर आम्ही सांगली यांनीच पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आमच्यावर मग म्हटलं आपल्यावर पोलिसांवर तक्रार दाखल केल्या तर आपण पंधरा दिवसाची फोर्टी वन सी खाली परमिशन घेऊया म्हणून आम्ही दुसऱ्या वर्षी तिथं सांगलीला अर्ज दाखल केला की पंधरा दिवसाची आम्हाला यात्रा करण्यासाठी परमिशन मिळाली तर तिथं अनेकांनी आमच्या विरोधात अर्ज दाखल दा केला म्हणजे गावासमोर मागायचं की तुम्ही यात्रा करा आणि तिथं परत मागणं अर्ज दाखल करायचे म्हणजे हे सगळं फोर्टेकर नाट्य करायचं आणि विटेकरांची या डोळ्यात माती फेकायची हे तुम्ही किती दिवस चालवणार आहे आज तुम्हाला चाळीस वर्षात कोणी विचारलं नाही पण आज ही नवी यात्रा कमिटी व मी स्वतः तुम्हाला आजही विचारतो या प्रश्नाची तुम्हाला उत्तर विठेनगरी द्यावी लागते हत्तीच काय झालं हत्ती दीड वर्ष झालं आपल्या विठ्यात नाही हत्तीच तुम्ही माहिती देत नाही काय काय झालं हत्ती आहे नाय कुठं आहे त्या हत्तीची तुम्ही पूर्ण माहिती देत नाही कोणाला आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सर्व काळ आहे म्हणजे ही गोष्टी फक्त आठ दिवसात आम्ही माहिती गोळा केलेला आहे हो हा फक्त ट्रेलर आहे पिक्चर बी बाकी आहे आणि तुम्ही जर ह्या एवढं सगळं करून जर तुम्ही नैतिक जबाबदारी घेऊन त्या यात्रा कमिटीचा राजीनामा द्यावा आणि या तरुण मुलांच्या हातात आता ही यात्रा कमिटी द्यावी आणि यातनं तुम्ही बाजूला व्हावं आणि आता यापुढे अजूनही कागदपत्र गोळा करून तुम्ही काय काय केलेलं भानगडी सगळ्या बाहेर काढण्यात येते एवढीच माझी कळकळीची विनंती आहे मला येऊन सगळं एवढं बाहेर काढायचं नव्हतं पण तुम्ही जे कुरवड्या करताय मागणं आमच्या आंबेबाग विटेनगरीत खंडी वसूल करतोय कुणाला चोरांना गेलो म्हणजे काय काय आरोप चुकीची करण्यात आली आमच्यावर आणि परत आमच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाताय पोलिटिशियन जाताय म्हणून हे सगळं काढण्यात येते याची तुम्ही दखल घ्यावी आणि माझी कळकळीची विनंती आहे की एवढं सगळं तुम्ही बघून तुम्ही आता यातनं बाजवलं सारखा एवढीच आमची विनंती आहे नवीन यात्रा कमिटीची ज्यावेळेस आपण धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी करण्यासाठी गेला होता त्यावेळेस धर्मादाय आयुक्तांनी आपल्याला काय सांगितलं त्यावेळी धर्मदाय आयुक्तांना आमच्या वकिलांनी के ऑर्ग्युमेंट केलं की आम्हाला पंधरा दिवसाची यात्रा करण्यासाठी आपण परमिशन द्यावी ह्याच्यात त्यांचं आणि त्यांनी विरोधात जे आमची तक्रार केली त्यांच्या वकिलांची ऑर्ग्युमेंट झाली लोकांची आम्ही सगळे सांगितलं की माझ्या घरात नाथ बाबाचा मुकुट आहे आमच्या घरात सगळा मान आहे सगळी पूजा अर्चा सगळ्या आमच्या घरातून होती पालख्या काढण्याचा मान आमच्या घरात आहे सगळे यात्रेचं मान आमच्या घरात असताना ही जी चुकीच्या पद्धतीने मित्र बाबासाहेब पाटील यांनी जी यात्रा चालू केली सर्व लोकांना घेऊन सर्व समाजातील लोकांना घेऊन आज तो समाज सर्व समाज लोक त्यांच्याबरोबर आहेत का त्यांनी घेतलेत का त्यांनी फक्त राजकीय स्वार्थापोटी राजकीय लोक या ठिकाणी घेतली आपल्या जवळची आणि त्याचा वापर या राजकारणासाठी केला आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय की ह्याला राजकीय वास आहे कोण राजकीय वास आहे कोण करते तुम्ही राजकारण करताय सगळं आमच्या मान्यतेवरचे कला असतील अनिल भाऊ असतील यांनी भाऊने कधीही सांगितलं नाही आम्हाला की तुम्ही अशी यात्रा करा ही करा आणि सांगायचं असतं कधीच आधी सांगितलं असतं की सगळं भांडण वाद सगळ्या जनतेच्या समोर झाला मंदिरात त्यानंतर ही यात्रा चालू झाली तुम्ही जे करत नाही ते सगळं हे करायचं म्हणून तुम्ही बैलगाड्या बंद केल्या तुमचा प्रसाद बंद केला आणि जवळजवळ यात्रा बंद करायचं आता मूडमध्ये तुम्ही होता तुमची जी मानसिक स्थिती दिसते ती तशीच दिसत त्यामुळे आता तरुण मुला करते चांगल्या उत्साहानं त्यांना तुम्ही पाठीमध्ये तुम्ही आता वाजवून सारखा नवीन यात्रा कमिटीचे नाथबाबांच्या यात्रेच नियोजन आता नवीन यात्रा कमिटीचं नियोजन आम्ही या ठिकाणी तुम्हाला आज वाटले जाते पहिल्यांदा आपल्या स्त्रीचा जन्म काळ त्यानंतर बावीस तारखेला खिरीचा प्रसाद आहे जवळजवळ दहा मिनिटांची खीर आहे आणि आपण ती जुन्या पद्धतीने जशी कायदि बनत होती तशी कायलीतच बनवून आपण डब्याचे पॅकिंग पॅकिंग करून सर्व लोकांना देणार आहे दे त्यानंतर आमली गाड्याचे आगमन आणि भव्य मिरवणूक आहे तिथं मिरवणूक साठी आम्ही दगडी पाण्यासाठी तिथं त्यांना श्रीफळ फेटा आणि पाचशे रुपयाचा त्यांना मान सन्मान देणार आहे त्यानंतर संध्याकाळी पालखीच्या छेबिना आहे छेबिनात सुद्धा आपण शोभेचं दारू काम करणार आहे त्यानंतर निकाली कुस्तीचे मैदान आहे चोवीस एप्रिलला आपल्या खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीत आणि भव्य दिव मैदान आहे जवळजवळ नऊ साठ ते साडेनऊ लाख रुपया कुस्ती मैदानाचं नियोजन आहे त्यानंतर आणि टॉपचे महाराष्ट्र केसरी पैलवान या ठिकाणी बोलवण्याचा आमचा आता जाहिराती गरज या दोन दिवसात त्यानंतर पंचवीस एप्रिल रोजी बैलगाडी शर्यत आहे खांबाळ्याच्या टेकाला त्यानंतर शनिवारी लोकनाट्य तमाशा आहे संगीता बनणे पडळकर यांचा त्यानंतर रविवारी सतरावी सत्तावीस एप्रिलला ऑर्केस्ट्रा वैभव कोल्हापूर यांचा ऑर्केस्ट्रा आहे असे भव्य दिव्य आम्ही चांगलं यात्रा कि यात्रा कशी असावी आणि गावाला सोबे अशी यात्रा आम्ही बरवत आहे ते चार गुंठ्याच किती साली तो व्यवहार झाला चार गुंठ्याचा दोन हजार बावीस ला हा व्यवहार तेरा हा तेराला व्यवहार झाला आणि चौदा नागरी हक्क संघटनेने तक्रार केली त्यानंतर चौदा साली हा दस्त फिरवून घेण्यात आला पण फिरवून घेताना घेतला फिरवून तोपर्यंत त्या संदीप पाटील यांनी सगळी बिल्डिंग क्वार्टर सगळी बांधून बिधून तशी तयार करून ठेवून घेतली मग ती तुमची जबाबदारी होती ना तुम्ही जशी विकली तशी ती जमीन देवाला आपल्या यात्रेला वापरण्यासाठी तुमची जबाबदारी होती तुम्ही माघारी घेतली नाही आज दहा बारा वर तो माणूस तसंच राहतोय त्याला तुम्ही असं सोडले वारे गावासाठी का कोण आहे तुमचा तो का त्यांना तुम्ही बाहेर काढून देत नाही ताब्यात का घेत नाही तुम्ही म्हणजे तुमचं काय याचा संबंधित का तुमची नवीन यात्रा कमिटी ही ताब्यात घेण्यासाठी काही प्रयत्न करणार का हो नवीन यात्रा कमिटीनं या ठिकाणी आम्ही सगळं सर्व कागदपत्रे गोळा करून जुनी ते सगळं आम्ही कोल्हापूर दर्मदा आयुक्तांमध्ये केस दाखल केलेले आहे ते जे आता सुनावणी पंधरा तारखेपासून चालू होते आणि त्यामध्ये आम्ही हे सगळं कोर्टासमोर दाखल कर करून ते पुढचे सगळं केस चालवणार आहे आणि जमीन शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपल्या नाथ मंदिराला मिळेल कारण की तशी सगळी प्रोव्हिजन सगळे आहे त्यात फक्त ही सगळी फसवणूक करून सगळं बोगस करून ही कागदपत्र केलेले आणि पैसे लाटण्याचा प्रयत्न झालेला आहे दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगायचं म्हणजे भैरवनाथ यात्रा कमिटीची खाना आपल्या मायने रोडला जवळजवळ पंचेचाळीस फुटे जमीन पहिल्यांदा होती ती इंचच कारण असतो ती सरकार जमा झाली सरकार जमा झाल्यानंतर तेव्हा पण अध्यक्ष हेच सरकार जमा झाली नंतर ही जमीन पंचेस गुंटेची तीन तुकडे केले तीन तुकड्यात नऊ गुंटे यात्रा कमिटी एकवीस गुंटे मोग शाळा आणि पंधरा गुंटे हनुमंतराव चॅरिटेबल ट्रस्टची कॉलेज मग तुम्ही अध्यक्ष होता म्हटल्यावर तुम्ही या जमिनीचे तुकडे न करता पंचेस गुंटे ही जमीन आपल्या यात्रा कमिटीसाठीच मिळवायची होती तर तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन जाते तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन फोडून तुम्ही परत तुम्हीच घेताय म्हणजे तुम्ही या यात्रा कमिटीला काही शिल्लक ठेवलं नाही फक्त पंचायत कुंट्याची नऊ गुंटल जमीन आपल्या विट्याचं दुर्दैव आहे त्या अध्यक्षांनी फक्त नऊ गुंट जमीन ती भरत मंगला ती तिथं ठेवलेली आहे आणि त्यातही ते मॉल म्हणून भाड्याने दिलेली दोन वर्ष झालं नंतर गॅरेजला भाड्याने दिलेले त्याचा भाड्याचा कुठेही उल्लेख नाही कुठं काय करते ह्याचाही उल्लेख नाही कधी येते यात्रा कमिटीनं कधी सांगितलं नाही ना आता मंदिरात पैशाचा सगळा गुगल माल यांनी आत्ताच तुम्ही उल्लेख केला मग शाळेचा पण मग शाळेचा तिथं काही दिसतच नाही हा ही विट्यातील लोकांना आणि त्यांच्या जवळच्या माणसांना जे तुम्ही प्रेम करता ना त्यांनी विचारलं पाहिजे की तुमची मगमधील शाळा तिथं विटेची आहे का नाही तिथं कधीही विटे तिथं मगमधील शाळा आम्ही जर आता एवढ्या वेळ जातोय सगळी विठ्याचा कुठेही उपलब्ध नाही सगळं ताब्यात हिनीच घेतले आणि जागा पण याचा उपलब्ध नाही नामंजूर करण्यात आला तो नेमका कोणता अर्ज नामंजूर करण्यात आला ह्याच्याबद्दल तुम्ही विटा करणं काय सांगा आमच्यावर पहिल्या वर्षी जी पोलिटिक्स समितीनी तक्रार दाखल केली त्यासाठी आम्ही दुसऱ्या वर्षी फोर्टी वन सी म्हणजे आपली गणपतीची पंधरा दिवस जी परमिशन असते हनुमान जयंती पंधरा दिवस परमिशन अशा असा अर्ज आम्ही दाखल केलं असं काय जास्त मोठा कुठला काही एवढा विषय नव्हता आवळ्याचा आवळा दाखवून कावळा घालायचा प्रयत्न या ठिकाणी झाला त्यांच्या नेत्यांकडून तसं काही नव्हतं किरकोळ परमिशन पंधरा दिवसाची फक्त लोकांच्या यात्रा करण्यासाठी आम्ही मागितली होती या ठिकाणी आता पहिले जुन्या यात्रा कमिटीनं ती जागा ठेवली नाही पंचायत कोणत्या आपल्याच ताब्यात घेऊन त्यांचाच कारभार चालू आहे ती जागा ठेवली असती तर राजवेटेनगरीला दारोदार कोणाचं हिंडावू लागलं नसतं की आमची पाळणी इथं घ्या तिथं घ्या आम्हाला परमिशन द्या आम्हाला त्या जाग्यात घेऊ द्या तर ती आपली यात्रा कमिडीची जागा राहिली असती पण यांनी यांच्या स्वार्थापोटी आणि पैसे मिळवण्यासाठी त्या जागेचा स्वतःचा कॉलेजसाठी स्वतःच्या पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी वापर करत आहेत तर आपण आपली यात्रा कमिडीची आमचे साहेब साहेबाई बाळासाहेब तळेकर त्यांच्या जागेत आपण यावेळी पाळणे ते बसवतोय आणि तिथं त्या ठिकाणी चांगले मोठे पाळणे आणि कमी दरात कमी दरात पंचपुला पाठीमागे ते घेत आहेत व्यापाऱ्यांची काय व्यवस्था होणार तुमच्याकडून बाकीच्या व्यापाऱ्यांनी तिथं आपण जवळजवळ दोन अडीच एकर जमीन आहे त्या जमिनीमध्ये ते स्टॉल वगैरे उभा करणार आहे आपण त्यांना तिथं खाण्याची वगैरे किंवा वस्तू महिलांना घ्यायची वगैरे असतील ते स्टॉल तिथे उभा करणार आहे आणि दुसऱ्या दोन एकर मध्ये ते आपले मोठे सगळे पाळण्याचे इव्हेंट वगैरे बसले बसून तर पर यात्रा परेडमध्ये ज्यावेळेस नागरिक तिथं फिरायला जातात त्यावेळेस बरेचसेच अनाधिकृत प्रकार तिथं घडतात मुलींची छेड असू द्या किंवा बाहेरनं आलेल्या व्यापाऱ्यांना दमदाटी करणं असू द्या बाबतीत तुम्ही काय काळजी घ्या त्यासाठी आम्ही पोलिटिशियनला पोलिटिशनची परवानगी पर पण घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देण्यात यावा सोनं जाऊ नये कोणाचं छेडछाड आपल्या महिलांची नये त्यासाठी आपण चांगला मोठा पोलीस बंदोबस्त मागवलेला आणि आपण त्या ठिकाणी सीसीटीव्ही सुद्धा की चोरी मारे होणे कोणाला धक्का कोणाला महिलांची छेडछाड होणे यासाठी ते आपण सीसीटीव्ही सुद्धा चारी बाजूला बस बसवत आहे त्यांच्या मालकाने जे सांगितलं तेवढंच बोलावं आपले वजन किती आपण बोलतोय किती कुणावर बोलतोय याचं जरा भान राखा आपण आपली कारकीर्द जरा तपासा आपल्या आपल्या वडिलांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल होताना आपल्यावरती शंभर टक्के या ठिकाणी गुन्हा दाखल होईल तर की आपली कारकीर्द समजा आपली कारकीर्द बघून आपण बोला आपण आबा आप ले पाटील यांच्या घराण्या बोलतोय आबा पाटील यांनी आजपर्यंत कधी असला उद्योग केला नाही आणि असली कधी शिकवणी दिलेली नाही